शंकरबादेवांत बारामती इथे येण्याचं कारण आमचे मानेसर साधारणपणे साखर म्हटले की सगळे गडबडून जात आणि असता येत असत नाही बोलता येत नाही नीट नेटक खाता येत नाही पिता येत नाही समोर दिसते पण त्याचा आस्वाद घेता येत नाही नेत्र सुख सुद्धा घेता येत नाही त्याचं उदाहरण म्हणजे माझा मित्र नेकप गेल्या चार महिन्यापूर्वी हे दोन्ही डोळे बंद झाले होते शुगरमुळे

सांगितलं मुलाने मुला मला सांगितलं हा त्याच्यानंतर पायाला जखम होती दीड वर्ष बारामती जे नेशन डॉक्टर यांनी सांगितलं अंगठा काढा योग आपल्या काढ पडले त्याला ते औषध चालू केलं पंधरा दिवसांनी जखम पूर्ण करीत ओके पाय आहे जी व्यक्ती टेस वर जाऊन आत्महत्या करण्याच्या मार्गावर होती दिसत नाही तर पुढे काय करायचं आमची गाठ पडल्यानंतर तेव्हा त्याला अजून येते त्याच्यामुळे किंवा या एक समक्ष संस्थेमुळे ऑपरेशन झालं आता स्वतःची ऍक्टिव्हिटी स्वतः करू शकतो एखादी वस्तू दिली तर ते ओळखू शकतो माणसाचा चेहरा ओळखू शकतो असा त्याचा प्रवास झाला आणि आमच्या किंवा या समाज फाउंडेशनच्या माध्यमातून त्याला जीवदान मिळालं त्याबद्दल या सर्व लोकल लोकांचं इथल्या एमडींचं मी माझ्या वतीनं आणि निकमांच्या वतीनं अतिशय आभारी मला पाच पूर्व सांगितलं जास्त महागाई पण ज्यावेळेस रक्त आरे गरबा त्यावेळेस आता शुगर तर कमी झाले पाहिजे पशांत करायचे डॉक्टर सहा डॉक्टरांनी बारा तर सांगितलं की तुला दिसणार नाही तू तयारी ठेवा मला आपलं सांगतय झाली झालं ही डोळे तीन वर्ष पूर्वी बंद झाले हा डोळा असा लुकटूक करायला लागलेला आणि पायाचे गोळे पूर्ण छान मध्ये पायाचे गोळे पण रोज झाले जखम दीड वर्ष आली तर बरी होत नव्हती आता पूर्ण जखम बरी झालेली इतकं म्हणजे जेणे बोगले तरच कधीही <laughs> शंभर पाऊल चवून चालून होतो आज हजार पाऊल चालते आणि आता एकदम भे वाटत जायचं आणि तो बसायचं परत यायचं एवढंच काम होतं चालण अजिबात नव्हतं पण आता ना चालल्याशिवाय करमत नाही मी बसणार नाही आपल्या समर्थ सोशल फाउंडेशन ने असे अनेकांना जीवदान दिलेलं आहे काही ना पाय काढायला सांगितलेला होता पण ज्या वेळेला आमचे डीओ पी आर ओ यांच्या संपर्कात ते पेशंट येतात त्यावेळेला आपले अँटॉक्सिटी आणि अँटॉक्सिटी हे चालू केल्यानंतर दोन महिन्यामध्ये में त्यांची जखम वाढते आणि त्यांचा पाय वाचवला जातो समजा त्यांना ही माहिती मिळाली नसती आपल्या अँटॉक्सिटी ऑक्सिटी आणि अँटी औषधाबद्दल माहिती मिळाली नसते तर ते डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार काय आता पाय काढायचं टाका असं अस्ट म्हटलं असतं लाखो रुपये खर्च केले असते पण आपलं हे औषध म्हणजे जवळजवळ नवसंजीवनी आहे आणि शुगर पेशंटला अतिशय उपयोगी असणार हे अँटॉक्सिटी आणि अँटॉक्सिटी आहे त्याचबरोबर आपल्या संस्थेचे आणखी दुसरेही प्रोडक्ट आहेत ते सगळे प्रोडक्ट अतिशय उत्तम दर्जाचे आहेत आयुर्वेदिक आहेत कुठलाही साईड इफेक्ट होत नाही माझी आपणाला नम्र विनंती आहे आपण आपापल्या भागामध्ये गेल्यानंतर तिथल्या समाजाचं प्रबोधन करा तिथल्या परिसरामध्ये असलेल्या लोकांचं प्रबोधन करा आणि त्यांना पुनर्जन्म द्या त्यांचं जीवन सुखकर कर करा समाधानकारक करा अशी मी आपल्याला संस्थेच्या वतीनं विनंती करतो धन्यवाद मला मार्केटिंग करणं किंवा अशा पद्धतीची शेरिंग आहे की आपल्या औषधाबद्दलची माहिती तुम्हाला द्यावी आम्ही ज्यावेळी संस्था सुरू केली होती संस्थेचा मेन हेतू हा आमचा सामाजिकच होता आणि समाजामध्ये परिवर्तन करणं यासाठी संस्था काढली होती औषध विकणं प्रोडक्ट विकणं हा आमचा हेतू नव्हता तर गरज असल्यामुळं आणि औषधामुळेच ते सगळ्या गोष्टी शक्य होणार आहेत त्यावेळी मग रिसर्च करून हे काही फॉर्म्युला